सणसमारंभासाठी असो किंवा घाई गडबडीच्या वेळेमध्ये ओला नारळ खोवणं किंवा किसणं हे फार मोठं जिगरीचं काम. पण हेच काम आज आपण अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. हा ओला नारळ सहा ते सात महिने कसा टिकवायचा आणि याचा वापर करून मस्त तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा ओल्या नारळाच्या वड्या देखील. फक्तच ओल्या नारळाच्या वड्या नाही तर ओला नारळ वापरून जे काही पदार्थ बनवले जातात ते सगळे पदार्थ तुम्ही या नारळापासून बनवू शकता. आज आपण desicccatedcoconut घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा ओला नारळ म्हणजेच desicccatedcoconut बनवण्यासाठी इथे मी नऊ नारळ घेतलेले आहेत. नारळ फोडून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा देवदर्शनाला जातो किंवा घरात काही पूजा असेल तर भरपूर ओले नारळ येतात. मग या नारळांचं काय करायचं तर तुम्ही असं desicccatedcoconut बनवून ठेवू शकता. सगळे नारळ फोडून घेतले, पण ज्या नारळांमध्ये पाणी आहे तेच नारळ वापरणार आहोत. काही नारळ बघाल तर फोडल्यानंतर अखंडच आहेत, यामध्ये पाणी नाही. हे नारळ सुकवून घेतले की सुकं खोबरं तयार होतं. तर तीन नारळ हे अखंड आहेत, म्हणजे टोटल आपण सहा नारळ इथे वापरणार आहोत. कढईमधलं पाणी गरम झालं की त्यावर चाळण किंवा एखादी प्लेट ठेवून घ्यायची आणि फोडलेले सगळे नारळ एकसोबतच मी यामध्ये ठेवून घेतले. झाकण ठेवायचं आहे. मोठ्या आचेवर सात ते आठ मिनिटं वाफवून घ्यायचे. सात ते आठ मिनिटांनंतर यावरचं झाकण काढाल, यापेक्षा जास्त वेळ वाफवायचे नाही. नारळ वाफवल्यामुळे चवीमध्ये कोणताही बदल होत नाही, उलट तुमचं काम नक्की सोपं होईल. आता हे वाफवलेले नारळ ताटात काढून थंड होण्यासाठी ठेवायचे. अगदी पंख्याच्या हवेखाली दहा मिनिटात ते व्यवस्थित थंड होतात. थंड झाल्यानंतर खोबरं आणि करवंटी वेगळी करून घ्यायची. पण या पद्धतीने जर तुम्ही हे काम कराल तर अगदी काही सेकंदामध्ये होतं. अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. कोणतीही जास्तीची मेहनत न घेता अगदी सहज खोबरं आणि करवंटी वेगळी होते. बघाल तर थंड झालं तर त्यासाठी सुरी किंवा चमचा घेण्याची सुद्धा गरज नाही. अगदी हाताने सुद्धा तुम्ही करवंटी आणि खोबरं अलगद वेगळं करू शकता. या पद्धतीने नारळ आणि करवंटी वेगळं करणं यामुळे तुमचं काम सोपं होईल आणि वेळ देखील वाचेल. आता सगळ्या खोबऱ्यावरची ही काळसर साल काढून घ्यायची आहे. म्हणजे अगदी विकत जसं desicccatedcoconut मिळतं त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगलं खोबरं आपण घरी तयार करू शकतो. आता यावरची सगळी साल काढून घेतली, त्यानंतर याचे हे काप करून घ्यायचे थोडेसे मध्यम आकारात, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसर करायचे नाही. सगळ्या नारळाचे हे काप करून घेतले आहे. नारळ वाफवल्यामुळे खोबऱ्याच्या चवीत बदल होतो का, तर अजिबात नाही. अगदी रोजच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा नारळ वापरू शकता. सगळ्या खोबऱ्याचे काप करून घेतले थोडेसे मध्यम आकारात, खूप पातळ किंवा जाडसर केलेले नाही.
लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काप घालून घ्यायचे, पण एक सोबत जास्त घालायचे नाही, थोडे थोडे करून मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचे. मिक्सरवरनं फिरवताना मिक्सर काही सेकंदासाठी चालू बंद चालू बंद करायचं आणि मग बारीक करून घ्यायचे. खूप जास्त बारीक करायची नाही, म्हणजे अगदी त्याची पेस्ट करायची नाही, यासाठीच मिक्सर काही सेकंदासाठी चालू बंद करायचं. मिक्सरवरनं फिरवताना ही काळजी मात्र जरूर घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट आपलं हे खोबरं तयार होईल. खूप जास्त बारीकही नको किंवा खूप जास्त जाडसर. तर राहिलेलं सगळं खोबरं याच पद्धतीने आपण बारीक करून घेतलं आहे. खूप जास्त बारीक कराल तर त्याची पेस्ट तयार होईल किंवा मग खोबऱ्याची चटणी तरी. तर आता हे सगळं खोबरं आपण बारीक करून घेतलं. फॅक्टरीमध्ये desicccatedcoconut बनवताना ते ड्रायरमध्ये सुकवलं जातं, पण आपण घरच्या घरी desicccatedcoconut बनवत आहोत, त्यासाठी घरातच एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. मी थोडी मोठीच घेतली, म्हणजे एकाच वेळी मला सगळं खोबरं व्यवस्थित भाजता येईल. पण जर तुमच्याकडे मोठं भांडं नसेल तर लहान भांड्यामध्ये दोन ते तीन बॅचेसमध्ये हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. कमी आचेवर दहा मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं, कारण त्यातला ओलसरपणा कमी झाला पाहिजे. ओलसरपणा कमी झाला म्हणजे खोबरं जास्त दिवस टिकेल. खोबरं भाजताना त्याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. हाताला ओलसरपणा जाणवत नाही म्हणजेच खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. भाजताना ते सतत हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं भाजलं जातं आणि त्यातला ओलसरपणा कमी होतो. दहा मिनिटं कमी आचेवर खोबरं चांगलं भाजून घेतलं. आता भाजलेलं खोबरं मोठ्या ताटात किंवा परातीत काढून थंड होण्यासाठी ठेवायचं. खोबरं भाजताना घाई गडबड अजिबात करू नका, नाहीतर त्याचा रंग बदलेल. खोबरं पंख्याच्या हवेखाली पूर्ण सुकवून घ्यायचं. सुकल्यानंतर काचेच्या बरणीत किंवा डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे अजून जास्त दिवस टिकेल. सणसमारंभ असो किंवा मग घाई गडबडीच्या वेळेत अगदी पटकन उपयोगात येणारा हा पदार्थ तर तयार झाला आहे. हजार पाचशे रुपये किमतीचं घरातच साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं desicccatedcoconut. तयार केलेल्या या खोबऱ्यापासून लगेचच आपण मस्त तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत अशी ओल्या नारळाची वडी करणार आहोत. यासाठी लिंबाचा रस, साखरेचा पाक करण्याची अजिबात गरज नाही. तर कपाने किंवा वाटीने हे खोबरं मोजून घ्यायचं. तर इथे मी दोन कप खोबरं घेतलं आहे. खोबरं लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. खोबरं कपात किंवा वाटीमध्ये भरून घेताना थोडंसं दाबून भरायचं, हलक्या हाताने भरायचं नाही, त्यामुळे साखरेचं प्रमाण चुकणार नाही. एक कप साखर घ्यायची, ती देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आता मिक्सरवरनं हे अगदी एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं फिरवून घ्यायचं. यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त साखर आणि खोबरं मिक्सरवरनं फिरवून घेतलं, त्यामुळे साखर बारीक होते. यामुळे वडी बनवायला अगदी सोपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल. आता ताटाला तूप किंवा तेलाने हलकंसं ग्रीस करून घ्यायचं. यामध्ये वड्या सेट करायला ठेवायच्या आहेत. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतलं की गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि लगेचच खोबरं आणि साखरेचं हे मिश्रण यामध्ये घालायचं आहे. लगेचच यामध्ये पाच ते सहा चमचे पाणी घालायचं आहे. पाण्याऐवजी दूधही वापरू शकता. पाणी घालतानाचं शूट करणं माझ्याकडनं राहून गेलं, त्याबद्दल माफी असावी. आता कमी आचेवर पाच ते सहा मिनिटं हे चांगलं मिक्स करून घेतलं.
गॅस कमी आचेवरच ठेवायचा, व्यवस्थित परतवून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटांमध्ये मिश्रण बऱ्यापैकी घट्टसर होतं. त्यानंतर यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची आणि पुन्हा एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं. वडीसाठीचं हे मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी मिश्रणाचा हातावर असा गोळा करून बघा, अगदी अलगद आणि पटकन गोळा तयार होतो. म्हणजेच हे मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे. लगेचच गॅस बंद करायचा. वडीचं मिश्रण तयार होण्यासाठी सात ते आठ मिनिटं लागतात. लगेचच तयार केलेलं हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं पांढरं शुभ्र आपलं हे वडीसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. यासाठी गॅस कमी आचेवर ठेवायचा, सतत ते मिक्स करत राहायचं, नाहीतर वडीचा रंग बदलतो. आता वड्या लगेचच थापून घ्यायच्या आहेत. एकसारख्या वड्या थापून घ्यायच्या. एखादी वाटी घ्या, त्यामुळे काय होईल, वडीला वरती छान अशी चकाकी येते, म्हणूनच वाटीने छान असं एकसारखं करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यावर घालू शकता. तर इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेतले. पुन्हा एकदा वाटीने एकसारखं हे करून घेतल्यामुळे वडीचे काप केल्यानंतर ड्रायफ्रूट्स पडत नाहीत. आता पाच मिनटं वडीचं मिश्रण थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही, फक्त पाच मिनटं थंड झालं की लगेचच वडीचे काप करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पूर्ण थंड होऊ द्यायचं. जर मिश्रण पूर्ण थंड झाले आणि मग तुम्ही वडीचे काप कराल तर ते व्यवस्थित होणार नाही, म्हणून हलकंसं मिश्रण गरम असतानाच वडीचे काप करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असतील त्या आकारामध्ये वडीचे काप करू शकता. अगदी पटकन होतात कारण मिश्रण गरम आहे. वडी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. या पद्धतीने वडी बनवाल तर अगदी परफेक्ट तयार होईल. यासाठी साखरेचा पाक करण्याची अजिबात गरज नाही किंवा दूधही वापरलेलं नाही. चार ते पाच चमचे फक्त पाणी घालायचं आहे. त्यानंतर वड्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या. अगदी अर्ध्या पाऊण तासामध्ये वड्या थंड होतात आणि लगेचच डिमोल्ड करून घ्यायच्या. बघाल तर अगदी परफेक्ट अशा आपल्या या खोबऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ओल्या नारळाच्या वड्या बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. खायला तर इतक्या रुचकर लागतात, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या रसरशीत अशा ओल्या नारळाच्या वड्या ज्या बनवायला अगदी सोप्या आहेत. सण समारंभ असो, नैवेद्यासाठी किंवा काहीतरी गोड खायचं असेल तर त्यासाठी ही वडी जरूर ट्राय करा. desicccatedcoconut आणि त्याचा वापर करून बनवलेली ओल्या नारळाची वडी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.